काय करेल ते? झालं ते. मला दे.
असं.
ये धर ये.
अरे असं धरायचं सगळं, असं फिरवायचं.
मला मला
हा,
आता फिरवायचं ते. अरे बाई, अयो.
फिरव ना असं.
फिरवतोय ना. मकान वर एक पॉपकॉर्न करू. अयो.
मग आता भिजायला लागली ती, वाळायला लागली.
म्हणून पॉपकॉर्न म्हणता का? नाही का, आम्ही एकदा करून पाहिलं होतं.
तर संक्रांतीचं सुगडं पूजण्याचा व्हिडिओ मी इथे काढलेलाच नाही आहे, कारण खूप उशीर झाला होता. इथे पुरणाचाच तयारी झालेली होती. तर त्याच दिवशी ते माझे भा भाचे जे आहेत तिथे आलेले होते. तर मुलांनी त्यांच्याकडून पतंगाचं छान असं मंगळसूत्र कसं बनवायचं तर त्या ते इथे शिकून घेतलेलं आहे. मुलांना खूप आनंद झालेला आहे, कारण पप्पू दादा हे त्यांना पतंगाचं काहीतरी शिकवत आहे. आर्यन खूप जास्त एक्सायटेड होता आणि अशा पद्धतीने आर्यनने त्यांच्याकडून जे आहे तर हे पतंगाचं मंगळसूत्राचं पूर्ण व्हिडिओ जो आहे तिने काढून घेतला आहे, म्हणजे त्यांना पुढच्या वर्षी ऑटोमॅटिक हे येऊन जाईल. तर मुद्दामच हा व्हिडिओ मी काढायला लावला होता की कसं कसं करतायत, म्हणजे तुम्हाला पुढे हे उपयोगी येणार आहे. आणि दुपारचे बारा वाजले होते आणि मुलांना जो पतंग आहे तर पतंगाचं ते छान असं मंगळसूत्र बनवून देत होते. तर तो इथे व्हिडिओ काढलेला आहे की मंगळसूत्र पतंगाला कसं करतात. तर अदितीने हा व्हिडिओ खूप जवळून घेतला आहे, म्हणजे नंतर हे मुलं ऑटोमॅटिक शिकतील. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.
माझं बरं का पिंक.
अदिती, आर्यन, अंश आणि तनू असे चार पाच पतंग या सगळ्यांना घेऊन आलेले होते हे. तर अशा पद्धतीने आर्यन खूप एक्सायटेड आहे. तर आणि हा जो रीळ आहे ना तो एकदम सिम्पलमधला आहे. तर हा रीळ खरंच खूप चांगला नसतो आणि पतंग अजिबात उडवता येत नाही आहे. आपला साधा जो गोधडी शिवण्याचा दोरा आहे ना तर तो वापरलेला बरा. खरं माझ्याकडे तो दोरा होता म्हणून तरी बरं झालं, कारण हा जो दोरा आहे तर हा अजिबात चांगला नाही आहे असं ते सांगत होते की हा दोरा लगेच तुटतो आहे. तर अशा पद्धतीने पप्पू जे आहे तर त्यांनी मुलांना इन्व्हाइट केलं होतं त्यांच्या घरी पतंग खेळण्यासाठी. पण आमच्या तिकडे जे आहे तर वाघाची भीती खूप वाढलेली आहे, तर त्यामुळे मी मुलं आता बाहेर पाठवत नाही आहे. माझ्या घरी कशी जाळी केलेली आहे तर मला तरी देखील आम्हाला भीती आहेच, कारण मुलं सारखे बाहेर असतात. आणि इथे जवळच आमच्या जवळ आहे लोणी, इथे एका मुलाला जे आहे वाघाने रात्री संध्याकाळी खेळ खेळत असताना घरी जात असताना तर वाघाने त्याला मारलेलं आहे. तर अशा पद्धतीच्या घटना ज्या आहेत तर दोन तीन आमच्या परिसरात घडलेल्या आहेत. तर एक मोटरसायकल स्वार जो होता तर त्याच्यावरती जरी झडप मारलेली आहे. पाणी भरणारा जो होता तर त्याला देखील धरलेला आहे.
वार आहे का वार?
तर अशा घटना खूप घडू राहिलेल्या आहेत आमच्या तिकडे, त्यामुळे मी मुलांना त्यांच्या घरी पाठवलेलं नाही आहे. आणि पप्पून त्यांचं जे घर आहे तर तिथे पूर्ण ऊस आहे आणि ऊसामध्ये त्यांना दडपण असतं वाघांना, तर तिथे क-, खूप भीती असते. तर मी मुलांना कधी तिकडे पाठवत नाही आहे, कारण मला खूप जास्त भीती वाटते. अं, कारण कसं त्याची वाघाची जी ताकद आहे ती जास्त असते. मुलं खूपच, म, मुलं आणि आता ती मोठ्या माणसांवर देखील हमला करत आहे.
ज्या दिवशी संक्रांत राहते त्या दिवशीच वार नसतं.
तर अशा पद्धतीने सरकारने जे आहे तर इथे कुठलीच खबरदारी घेतलेली नाही आहे. वाघ जे आहेत, वाघ बिबट्या जे आहेत तर हे मुक्कळ असे इकडे तिकडे फिरत आहेत, शेतातून सुद्धा फिरत आहे. आणि आमच्या शेजारीसुद्धा, आमच्या एकदम शेजारच्यांचे जे आहेत तर दोन मोठी मोठी कुत्रे देखील चांगले पाळीव कुत्रे वाघाने पकडून नेलेले आहे. तशा पद्धतीने सरकारने काहीतरी करायला पाहिजे, एवढंच माझं सांगणं आहे व्हिडिओद्वारे सुद्धा. तर संक्रांतीच्या आधी तिने रांगोळी काढलेली होती आणि संक्रांतीला सफेद घालायचं नव्हतं, तर हे आम्ही पप्पूंना देखील सांगितलं की आज व्हाईट घालायचं नाही, तुम्ही व्हाईट घातलेलं आहे. तर ते म्हटले काही नाही होत मामी, अ, अशा यानी, अ, असं त्यांचा एक समज होता आणि त्यांना ते माहीत पण नव्हतं. तर अशा पद्धतीने, अ, पतंग जो आहे तो इथे तारीमध्ये अडकलेला आहे आणि इथे आमच्या तिथे खेळण्यासाठी अजिबात जागा नाही आहे. पतंग कसा खेळायचा, सगळीकडे नारळाची झाडे, इकडे घर, त्या साईडनी पोल्ट्री आणि ह्या साईडनी विहीर आहे, तिथे आम्हाला पतंग खेळायला मुलांना अजिबात तिथे जागा नाही आहे.
पतंग कसा करत बघ.
तर त्यामुळे मुलं खूपच जास्त नाराज असतात.
आम्हाला दिली तो आमच्या पतंगला.
तर पोल्ट्री आलेली आहे, घर आलेलं आहे, विहीर आलेली एका बाजूनी, तर खूप नाराज असल्यामुळे यांना आता पतंग खेळायला जागा नाही आहे. तर तीन चार दिवस मी सुद्धा नंतर खूप ट्राय केला होता. मुलांबरोबर पतंग कसा उडवायचा हे देखील मी त्यांना, मलाच येत नव्हतं, पण मात्र मी त्यांना सांगत होते की असं असं करू आपण.
नाही लगेच तुटणार आहे.
आणि हवा आणि वारं अजिबातच नव्हतं तर तो पतंग उडणार कसा. तर पप्पा त्यांनी छान असे पतंगाला त्यांना दा काहीतरी करून दिलेलं आहे. ते मला पतंगाचं काही माहीत नाही आहे, पण मुलं खूप एक्सायटेड आहेत आणि दरवर्षी पतंग हे आणत असतात. प्रत्येक गोष्ट जी आहेत मुलांना मिळतेच मिळते, क्वालिटी कशीही असू दे पण वस्तू मात्र त्यांना नक्की मिळणार आहे. तर पतंग जे आहेत, अंशलासुद्धा पतंग आहे, सगळ्या गोष्टी थ्रेड पण अंशला आहे. तर तिघांची भांडणं होऊ नये म्हणून तिघांना देखील इथे सगळे पतंग वगैरे सगळ्या वस्तू दिल्या जातात. आणि अंश मुद्दाम ह्या दोघांच्याच वस्तू घेत असतो. अंश जास्तच खोडीचा आहे तर तो ऐकतच नाही आहे. तर त्यामुळे आता ह्या वेळेस तरी आदितीने आर्यनने अजिबात अंशचं ऐकलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने संक्रांतीचा जो सण आहे तर तो सुगडं वगैरे आम्ही इथेच आमचे दोघे सासू सून आम्ही घरीच इथे पूजा केलेली आहे, कारण शेजारी जे आहेत तर इथे सुतक असल्यामुळे आणि आम्हाला आम्ही बाहेर देखील गेलेले नाहीत, कारण मळ्यातली वस्ती आहे, मी बाहेर जात नाही आहे. तर आम्ही नेक्स्ट टाईम जरूर बाहेर जाण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि शेजारी सगळ्यांना सुतक असल्यामुळे तर आमचं जे आहे तर एकामेकींचं एकत्र येणं झालेलं नाही आहे. तर वाण देखील मला द्यायचे होते, तर वाण वाणाचं देखील इथे कॅन्सल करण्यात आलेलं होतं, कारण सगळ्यांनाच एकत्र बोलवायचं आहे असं ठरवलेलं होतं. तर मी रथसप्तमीला इथं वाण देणार आहे असं मी ठरवलेलं आहे. तर वाण देण्यासाठी मी इथे शॉप्सीवरूनच मो रुमाल जे आहे ते ऑर्डर केलेले होते, तर मी बघणार आहे की तेच मी सगळ्यांना देणार आहे. तर अशा पद्धतीने मला एकदम कमी प्राईजमध्ये जे आहे शॉप्सीमधनं मला ते रुमाल मिळालेले आहेत. अगदी नव्वद रुपयाला मला दहा रुमाल इथे मिळालेले आहेत. तर संक्रांतीचा जो मुलांचा सण होता त्याचाच इथे व्हिडिओ आहे.
बाकी स्वयंपाक वगैरे पुरणपोळीचा होता आणि नैवेद्य वगैरे सगळं दाखवून झालेलं आहे. तर मी गेलेले होते सुवासिन जेवायला शेजारी. तर मी तिथनंच सुवासिन मी शेजारून जेवण करून आले आणि शेजारच्या ज्या ताई होत्या त्या आमच्या तिथे सुवासिन म्हणून येत असतात. तर आम्ही अशा पद्धतीने एकमेकींच्या घरी जाऊन एकजण लागत असते जेवणासाठी सुवासिन म्हणून, तर आम्ही अशा पद्धतीने एकामेकींच्या घरी जात असतो शेजारी शेजारी. तर ते माझ्या घरी येतात आणि मग मी जाणार त्यांच्या घरी. तर अशा पद्धतीने इथे सुगडं जे आहेत हे चार आणलेले आहेत. मला एक, अक्कांना एक, अक्कांच्या सासूबाईंना एक आणि तुळशीला एक. तर अशा पद्धतीने चार सुगडं घरात इथे सुगडांची जी आहे ती पूजा झालेली आहे. तर त्याचा व्हिडिओ मी काढायचं विसरले होते, कारण खूप धावपळ काम होतं आणि कोरोनाचा स्वयंपाक म्हटल्यानंतर मी जास्त इथे शूट करू शकले नाही आहे. मग आधी तिकडे मी मोबाईल दिला होता आणि तिनेच हा व्हिडिओ जो आहे तो शूट केलेला आहे. तर अशा पद्धतीने छान असा व्हिडिओ झालेला आहे. आणि त्यांचं जे आहे संक्रांतीचं जे आहे त्यांचं मुलांचं तरी मस्त असं पतंग उडवाउडवी झालेली आहे. तर पूर्ण इथे व्हिडिओ आधी तिने पण काढलेला नाही, कारण त्यांनी नंतर पतंग खेळायला घेतला आणि मोबाईल त्यांनी टाकून दिला. अशा पद्धतीने आमची संक्रांत झालेली आहे. तर छान अशी सिम्पल नवीन साडी मी घातलेली होती, खूप नवीन नव्हती पण सिम्पलमधली मी साडी घातलेली होती, खूप काठपदरची घातलेली नव्हती. आणि संक्रांतीचा जो कोंबड्या पकडण्याचा व्हिडिओ देखील मी तुम्हाला या दिवशी दुपारनंतर जो आहे तो मी इथे एडिट टाकलेला होता शूट करून. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.